नमस्कार. काही झालं तरी सुद्धा ईश्वरीने राकेशच्या सटासट कानाखाली वाजवलेले असतात. त्याच वेळेला अंजली, अर्णव सगळेजण तिथे आलेले असतात. तेवढ्यात आजीसुद्धा तिथे येते. त्यावेळेला मात्र सुप्रिया कोणत्या तरी कामानिमित्त बाहेर गेलेली असते. त्यावेळेला लगेच ईश्वरीचे वडील अर्णव समोर हात जोडत म्हणतात, अर्णव, अर्णव मला माफ कर. तुझ्यासारख्या देव माणसावरती मी अविश्वास दाखवला आणि नको त्या नराधमाला पाठीशी घातलं. अर्णव, खरंच माझं चुकलं. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, पुरे, आता हा विषय वाढवू नका. हा जर का विषय थांबवला तर बरं होईल आणि तसंही विषय वाढवून कोणत्याच गोष्टी साध्य होणार नाही आहे. त्यामुळे प्लीज प्लीज तुम्ही हा विषय थांबवाच. तेव्हा मात्र ईश्वरी अर्णवजवळ जाते आणि अर्णवला बोलते, अर्णव सर, खरंच मी तुमच्यावरती किती घाणेरडे आरोप केले. अर्णव सर, तुम्हाला नको नको ते मी बोलले. अर्णव सर, मला माफ करा. त्यावेळेला अर्णव मोठ्याने बोलतो, ईश्वरी, खरं सांगायचं तर मी तुला जे काही सांगण्याचा प्रयत्न करत होतो ना, ते तू जर का समजून घेतलं असतंस तर मला आवडलं असतं. मला तुझ्या आयुष्याची काळजी होती ईश्वरी. या नराधमाशी तुझं लग्न लावून देताय की काय याची भीती वाटत होती. तेव्हा मात्र अंजली खूपच रडत असते. राकेश अंजली जवळ जातो. अंजलीचा हात हातात धरणार तेवढ्यात अंजली त्याला जोरात ढकलून देते आणि म्हणते, खबरदार, माझ्या अंगाला हात सुद्धा लावायचा नाही, नाहीतर तुझा हात तोडेन आणि दुसऱ्या हातात देईन. तुझी हिंमत कशी झाली? काय चुकलं रे माझं, काय चुकलं? अंजलीने त्याची कॉलर पकडलेली असते. अंजली मोठमोठ्याने बोलत असते, काय चुकलं माझं, बोल ना, काय चुकलं? तुझ्यावरती प्रेम केलं ते चुकलं, तुझ्यावरती विश्वास ठेवला ते चुकलं, चुकलं काय माझं? डोळे झाकून विश्वास ठेवणं योग्यच नव्हतं. अरे तुझ्यासारख्या नराधमाला तर शिक्षा झालीच पाहिजे. काय कमी होती माझ्यात, बोल ना, काय कमी होती? मान्य आहे मी पायाने लंगडी आहे, पण कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुमच्यावरती प्रेम तर मनापासून केलं होतं ना? कुठे कमी पडले मी? अहो जीवापाड प्रेम केलं तुमच्यावरती. मला लाखात एक नवरा मिळालाय असं वाटत होतं, पण नाही, मला कुठे माहिती होतं हा लाखात एक नाही तर हा दगाबाज नवरा आहे. याची मुळात लायकीच नाहीये माझ्या सोबत राहायची. आणि तुम्ही माझ्या चिंटूला त्रास देत होता. तुम्हाला काय वाटलं, तुमच्यावरती माझं प्रेम आहे, विश्वास आहे, म्हणजे मी तुमच्यावरती विश्वास ठेवेन? मी माझ्या चिंटूपेक्षा जास्त कोणावरती विश्वास ठेवू शकत नाही.
माझ्या चिंटूने येऊन मला सांगितलं असतं की ताई ताई तुझा नवरा एक नंबरचा नराधम आहे, तो तुझा विश्वासघात करतोय, तो मिस इंदोरशी लग्न करायला नाचतोय. अरे मी डोळे झाकून माझ्या चिंटूवरती विश्वास ठेवला असता, कारण माझा चिंटू माझ्याशी कधीच खोटं बोलू शकत नाही. तो माझ्यासाठी प्रत्येक गोष्ट चांगलीच करणार, कारण त्याच्यासाठी त्याची ताई श्वास श्वास आहे श्वास. तुम्ही नाही तुम्ही नाही विचार करू शकत राकेश. खरं तर राकेश की राजेश मला समजत नाही तुम्हाला काय बोलावं ते. त्यावेळेला लगेच राकेश बोलतो, राणी सरकार अहो असं काय करताय? त्यावेळेला अंजली मोठ्याने बोलते, हिम्मत नाही करायची राणी सरकार बोलायची, मेली तुमची राणी सरकार नाही जिवंत. तेव्हा राकेश मुद्दामून रडत असतो, तो म्हणत असतो, राणी सरकार असं काय करताय तुम्ही, असं नका ना काही बोलू, राणी सरकार प्लीज समजून घ्या ना. तेव्हा मात्र अंजली अर्णव जवळ येते आणि अर्णवला बोलते, अर्णव या माणसाला सांग माझ्यापासून लांब राहायला, अर्णव मला या माणसाशी अजिबात संबंध ठेवायचे नाही. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, प्लीज प्लीज माझ्या ताईपासून लांब राहा, कारण तुम्ही जर का माझ्या ताईपासून लांब राहिलात तर बरं होईल. एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या ताईच्या आणि मिस इंदोरच्या केसाला सुद्धा धक्का नाही लावायचा, नाहीतर तुझ्या आयुष्याची राख रांगोळी करायला मला वेळ लागणार नाही. तेव्हा मात्र ईश्वरी लगेच अंजली जवळ जाते आणि अंजलीला बोलते, ताई अंजली ताई तुला रडायची गरजच नाही, तुम्ही का रडताय? अहो या नराधमासाठी, अहो ज्याला तुमचं प्रेम कळलं नाही, तुमच्यासारख्या बायकोचं मन जपता आलं नाही, त्या त्या माणसासाठी रडायची तुम्हाला गरजच नाही. तेव्हा अंजली बोलते, सांग ना ईश्वरी माझ्यात काय कमी आहे? तेव्हा ईश्वरी बोलते, अजिबात नाही, तुमच्यात काहीच कमी नाही, पण तुमच्यात तुमच्यातला हा चांगुलपणा, तुमच्यातलं हे प्रेमळ रूप या माणसाला बघता आलं नाही. हा माणूस बाहेर नको त्या गोष्टींच्या मागे धावत राहिला. त्यावेळेला लगेच राकेश अंजलीच्या समोर बसतो, हात जोडतो आणि म्हणतो, अंजली अंजली मला माफ कर, अंजली माझं चुकलं. तेव्हा अंजली लाथाडून म्हणते, अजिबात नाही राकेश, मला तुमच्या सोबत आता यापुढे कोणतेच संबंध ठेवायचे नाहीत, माझ्या बाळावरती तुमची सावली सुद्धा पडायला नको. राकेश तुम्ही कायमचे हद्दपार व्हा माझ्या आयुष्यातून आणि परत कधीच तुमचं तोंड दाखवू नका. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो. राकेश मोठ्याने बोलतो, अंजली मी तुझी एवढी माफी मागतोय, तुझ्याशी एवढ्या वेळा एवढ्या वेळा समजावून सांगतोय की अंजली मला माफ कर, माझं चुकलं, पण तू मात्र मला अजिबात साथ करत नाहीयेस, अंजली प्लीज समजून घे. तेव्हा अंजली बोलते, मला काहीही समजून घ्यायचं नाही आणि मला तर आता तुमच्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही, तुमचं थोबाड घ्या आणि इथना निघून जा. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, ताई या माणसाला जर का द्यायचं असेल तर पोलिसांच्या ताब्यात द्या, कारण आता इथे अशी व्यक्ती येणार आहे जी व्यक्ती बघितल्यानंतर या माणसाच्या पायाखालची जमीनच सरकेल. तेव्हा मात्र मोठ्यानी राकेश बोलतो, काय चाललंय अर्णव तुझं? अरे का तू माझ्या राणी सरकारांच्या मनातून मला उतरवतोयस? तेव्हा मात्र अंजली मोठ्याने ओरडते, अर्णव याला सांग माझं नाव सारखं सारखं घ्यायचं नाही, मला या माणसाचं थोबाड सुद्धा बघायचं नाही. तेवढ्यात शलाका तिथे येते आणि मोठ्याने बोलते, ताई तुम्हाला या माणसाचं थोबाड बघावंच लागणार नाही. तेवढ्यात ईश्वरीचं लक्ष शलाकाकडे जातं आणि ती म्हणते, शलाका ताई तुम्ही? तेवढ्यात लगेच राकेश मोठ्याने बोलतो, तू तू इथे काय करतेस? त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, तू याला हिला ओळखतोस? त्यावेळेला मात्र शलाका बोलते, हो ओळखणारच, कारण मी आहे ना त्याची पहिली बायको शलाका. तेव्हा मात्र ईश्वरीला धक्का बसतो. ईश्वरी स्वतःशी बोलते, आता काय करायचं, कसं समजवायचं स्वतःला? तेवढ्या शलाकाने पोलीस सुद्धा आणलेले असतात आणि पोलीस लगेच राकेशच्या हातात बेड्या ठोकतात, कारण शलाकाने ठणकावून सांगितलेलं असतं की या माणसाने मला मारण्याचा प्रयत्न केला, या माणसाला घेऊन जा आणि खडी फोडायला लावा, याला चांगलीच अद्दल घडवा. त्यावेळेला मात्र अर्णव बोलतो, प्लीज इन्स्पेक्टर साहेब घेऊन जा या माणसाला आणि याला कडकातली कडक शिक्षा करा, जेणेकरून हा माणूस कायमचा जेलमध्ये राहील. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर शलाकाचा जीव कसा वाचला? खरोखर ती मुद्दामून श्वास रोखून ठेवलेला का? पण शलाका तिथे कशी आली हे पाहणं तर आता रंजक ठरणार आहे. तुम्हाला कसा वाटला भाग ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि असेच मालिकेंचे व्हिडिओ नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.